नमस्कार मंडळी, तर आज आहे दीप अमावस्या, ज्याला आषाढी अमावस्या किंवा दिव्यांची अमावस्या असेही म्हणतात. हा एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी घरामध्ये दिवे लावून त्यांची पूजा केली जाते आणि आज umbartha poojan देखील केले जाते. त्यासाठी काय करायचं, सर्वात प्रथम उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आणि आजूबाजूचा जो भाग आहे ना तो देखील आपल्याला स्वच्छ असा पुसून घ्यायचा आहे. आता हळदीचं लेपन करण्यासाठी आपल्याला एका वाटीत हळद, चंदन पावडर, गोमूत्र आणि थोडेसे पाणी घालून पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि ही पेस्ट आपल्याला सगळीकडे असे पसरून घ्यायची आहे. आता हातानेच अशी एकसारखी ही पेस्ट आपल्याला सगळीकडे अशी पसरवून घ्यायची आहे. आता हळदीचं लेपन झाल्यानंतर आपल्याला दारात छोटीशी का होईना छान अशी रांगोळी काढायची आहे. आजकाल बघा असे रांगोळीचे साचे मिळतात आणि त्यामुळे आपला वेळही वाचतो आणि रांगोळी पण पटकन अशी काढून होते आणि ही जी रांगोळी आहे ना दिसायला अगदी छान दिसते. सणावारांना ही अशी रांगोळी काढायला खूप सोपी पडते आणि पटकन पण होते. त्यामुळे असे हे रांगोळीचे साचे वापरून तुम्ही देखील अशी छान रांगोळी काढू शकता. दारात ही अशी छोटीशी का होईना रांगोळी काढली ना की घराला सकारात्मक ऊर्जा येते आणि तसेच ती देवी लक्ष्मीला प्रसन्न करते. म्हणून अगदी छोटीशी का होईना दारात रांगोळी आपण काढली पाहिजे. अगदी रोज जरी जमले नाही ना तरी सणावारांना अशी रांगोळी काढत जा. आणि हे रांगोळीचे साचे वापरून तर रांगोळी अगदी पटकन पण होते आणि दिसायला सुंदरही दिसते. तर आता इथे बघा हळदीचे लेपन सुकलेलं आहे, त्यावरती देखील आपल्याला असं शुभचिन्हांची रांगोळी काढून घ्यायची आहे. तर इथे बघा असे शुभचिन्ह जरी काढलं ना तरी उंबरठा आपला अगदी छान दिसतो.
तर इथे बघा, आता रांगोळी वगैरे सर्व काही माझं काढून झालेलं आहे. आता आपल्याला दिवा लावायचा आहे आणि धूप देखील लावून घ्यायचा आहे आणि उंबरठ्याची आपल्याला पूजा करायची आहे. आधी फुलं वाहून घ्यायची आणि नंतर मग हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. तर आता इथे बघा, हळदीचं लेपन आणि रांगोळी काढल्यामुळे उंबरठा किती छान दिसत आहे. उंबरठा पूजन केल्यामुळे ना आपल्याला एक वेगळीच अशी सकारात्मक ऊर्जा मिळते, त्यामुळे हे असे उंबरठा पूजन जरूर करत जा. आता हा जो धूप आहे ना लावलेला आपण, त्यानेच असं उंबरठ्याला ओवाळून घ्यायचं आहे आणि देवी लक्ष्मीला आपल्याला आवाहन करायचं आहे. जर आपला उंबरठा स्वच्छ असेल तर घरात लक्ष्मी कायमस्वरूपी वास्तव्य करते, त्यामुळे असे हे उंबरठा पूजन जरूर करत जा. आणि असं हे उंबरठा पूजन केले ना की दिवसभर अगदी पॉझिटिव्ह फील होते. आता हे रांगोळीचे साचे वापरून बघा, रांगोळी किती पटकन अशी काढून झालेली आहे आणि दिसायलाही ती किती सुरेख दिसते आहे. रोज जरी जमले नाही ना तरी सणावारांना आणि शुभ दिवशी अशी रांगोळी काढत जा. आता आज दीप अमावस्या आहे म्हटल्यावर आपल्याला घरातील जेवढे काही दिवे आहेत ना ते स्वच्छ करून घ्यायचे आहेत. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा करणे हे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचे प्रतीक आहे असे मानले जाते. श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी दिव्यांची पूजा करून या महिन्याचे स्वागत केले जाते. त्यामुळे घरातील जेवढे काही दिवे आहेत ना ते सगळे दिवे आपल्याला आज स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आता जर दिवे तुमचे खूप तेलकट वगैरे झालेले असतील ना तर गरम पाण्यामध्ये थोडंसं लिक्विड घालायचं आणि थोडा वेळ भिजू द्यायचे, म्हणजे पटकन असं चिकटपणा निघतो. आणि पितांबरीनी नंतर हे दिवे सगळे आपल्याला घासून घ्यायचे आहेत. आता सगळे दिवे हे मी पितांबरीने घासून घेणार आहे. तर इथे बघा दिवे कसे स्वच्छ झालेले आहेत. तर इथे बघा, आता कणकेचेदिवे बनवण्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. नेहमीसाठीच अगदी कणिक भिजवतो ना त्याचप्रमाणे कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. आजच्या दिवशी कणकेच्या दिव्यांना देखील खूप महत्त्व आहे, कारण या दिव्यांनीच आपल्याला या धुतलेल्या दिव्यांना ओवाळून घ्यायचं असतं. त्यामुळे कणकेचे हे दिवे नक्की करा. आता पीठ इथे आपले भिजवून झालेले आहे, एक 10 मिनिटं असंच ठेवून देऊ.
आता पीठ आपलं छान भिजलेलं आहे. आता या पिठाचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. इथे मी 5 दिवे करणार आहेत, त्यामुळे छोटे छोटे असे मी 5 गोळे करून घेणार आहे. तर इथे बघा आता गोळे झालेले आहेत. आता काय करायचं, अंगठ्यानेच असं आपल्याला दिव्यांचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने असं गोल गोल करत जायचं आहे. इथे बघा असे हे कणकेचेदिवे करून घ्यायचे आहेत आणि नंतर मग त्याला असा दिव्यांचा आकार देऊन घ्यायचा. अतिशय सोपे असतात हे दिवे करायला. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. आता बाकीचे दिवे देखील मी अशाच पद्धतीने करून घेणार आहे. आता आपल्याला खाली भांड्यामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि चाळणीला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि हे दिवे यामध्ये ठेवायचे आहेत आणि झाकण लावून आपल्याला हे दिवे एक 10 मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत. आता दिवे वाफवून होत आहेत तोपर्यंत आपण पूजेची मांडणी करून घेऊ. चौरंगावर किंवा पाटावर असं वस्त्र टाकून घ्यायचं आणि त्यावरती आपल्याला अक्षदा टाकायच्या आहेत. जेवढे दिवे असतील ना तेवढ्या अक्षदा टाकून घ्यायच्या आणि दिवा लावून घ्यायचा आहे आपल्याला आधी. आता दिव्यांमध्ये वाती घालून घ्यायच्या आहेत आणि सर्व दिवे आपले या अक्षदांवर ठेवून द्यायचे आहेत. आता हे दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा करणे हे अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचे प्रतीक आहे असे मानले जाते. त्यामुळे तुमच्या घरातील जेवढे काही दिवे आहेत ना आज सगळं स्वच्छ करून घ्यायचे आणि असे पूजेमध्ये मांडायचे आहेत. तर आज बघा मातीच्या दिव्यांना देखील महत्त्व असते, त्यामुळे इथे मी 2 मातीचे दिवे देखील ठेवलेले आहेत, त्यामध्ये तुपाच्या वाती घातलेल्या आहेत. तर इथे बघा कणकेचेदिवे देखील झालेले आहेत, त्यामध्ये देखील तुपाच्याच वाती घातलेल्या आहेत. आता सगळ्या समयांमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे.
आता सगळे जे दिवे आहेत ना त्यांना आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आता सगळे दिवे आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहे आणि दिव्याला आपल्याला प्रार्थना करायची आहे. हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर, अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. आता सगळ्या दिव्यांना फुलं वाहून घ्यायची आहेत. आता सगळे दिवे लावल्यामुळे देवघर कसं उजळून निघालेलं आहे. म्हणूनच दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा करणे हे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचे प्रतीक आहे असे मानले जाते. देवघर बघा कसं मस्त दिसत आहे आज दिव्यांनी. आता या कणकेच्या दिव्यांनी आपल्याला सर्व दिव्यांना ओवाळून घ्यायचं आहे आणि शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार.